सर्वात मोठी बातमी समोर येते लाडक्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा ना संपल्यानंतर बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना डिसेंबरचा दीड हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे तर जुलै ते नोव्हेंबर पर्यंत पंधराशे रुपयांप्रमाणे साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यात या आधीच जमा करण्यात आलेले आहेत आणि आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून जमा होणार आहे या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर जोडल्या गेलेल्या आहेत वैदेही ज्या पद्धतीने मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं होतं हिवाळी अधिवेशनानंतर लाट्या बहिणींना त्यांचा डिसेंबरचा हप्ता मिळणार तर आजपासून हफ्ता मिळायला सुरुवात होणार आहे काय माहिती अधिकची डिसेंबर महिन्या महिना संपायच्या आत लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती आणि त्यानुसारच आता काम जे आहे ते सुरू झालेलं आहे लाडक्या बहिणीला हप्ता देण्याचं काम जे आहे ते सध्या प्रगतीपथावर पथावर आहे आजपासूनच हप्ता मिळण्यासाठी सुरुवात होणार असल्याची माहिती मिळत आहे आणि पंधराशे रुपये हा हप्ता जो आहे तो आता बहिणींना या मंदिरानं मिळणार आहे कारण एकवीसशे रुपयांच्या संदर्भात अजूनही लेखी अधिसूचना आलेली नाही आहे त्याच्यामुळे पंधराशेचा हप्ता पण डिसेंबरचा हप्ता बहिणींना जो आहे तो डिसेंबर महिना संपायच्या आत मिळणार असल्याची माहिती दिली होती आणि त्यानुसारच आता काम पुढे सुरू असल्याचं बघायला मिळतंय जी धन्यवाद आपण माहितीबद्दल एक तर एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे लाडक्या बहिणींना मायुतीने प्रचारादरम्यान एकवीसशे रुपये करणार असं आश्वासन दिलं होतं मात्र अर्थसंकल्पामध्ये कदाचित हे पैसे वाढवले जातील लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे आणि लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे डिसेंबरच्या हप्त्यासाठी तीन हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद सरकारकडनं करण्यात आलेली आहे जुलै ते नोव्हेंबरमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये साडे सात हजार रुपये जमा झालेले आहेत आणि आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांसाठी वाट पाहावी लागणार आपण अधिकच्या माहिती अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे डिसेंबरच्या हप्त्यासाठी सरकारकडनं साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे जुलै ते नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आधीच गेलेले आहेत आणि आता डिसेंबरचा हफ्ता त्यांच्या खात्यामध्ये जाईल मात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांसाठी वाट पाहावी लागणार आहे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे आणि हफ्ता पंधराशे रुपये इतका असणार आहे